Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 news. जनक्रांती युवा प्रतिष्ठानच्या वतीने लिंबीचिंचोळी येथील रुग्णाला मदत. हाजी मलंग बागवान यांना रुग्णसेवा म्हणून औषधोपचारासाठी 1000 रुपयाचे चेक धनादेश म्हणून देण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विश्व अण्णा जवळगे, सचिव संतोष माळी, जुबेर पाटील साहेब, गंगाधर माळी, देवराज चिकमळे, अभिषेक गुरव, सागर कोरे, काशीनाथ माळी, आदित्य सुतार, कल्याणी सुतार, इरेश कोरे, उदय मदले, शिवराज माळी व सहसचिव मडिवाळ परीड आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.